Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal तालुक्यातील साकरी या गावामध्ये जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून मोफत शिवण क्लास व ब्युटी पार्लर कोर्स शिकवण्यासाठी प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्त्या रजनी सावकारे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांनी सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. साकरी गावात नारायण कोळी व त्यांच्या सौभाग्यवती निर्मला कोळी जनहिताच्या संदर्भात विविध कार्यक्रम नेहमी राबवित असतात. अनेक प्रशिक्षण केंद्र उघडून समाज आणि समाजातील महिला घडवण्याचे कार्य ते नित्यनेमाने करीत असल्याने त्यांचे या ठिकाणी सर्वप्रथम फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर रजनी सावकारे, रुपाली सूर्यवंशी, भारती म्हस्के, शीतल आव्हाड, राजश्री रेवे, माया चौधरी, शारदा माळी या मान्यवरांचा देखील या ठिकाणी फुलगुच्छ न देता पेन देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित महिलांना महिला समुपदेशन भुसावळ केंद्राच्या अध्यक्षा भारती म्हस्के यांनी स्त्रियांना स्त्री संरक्षणासाठी असलेल्या कायद्यासंदर्भात समुपदेशन केले. त्यानंतर कंडारी येथील कोळी समाजाच्या अध्यक्षा सौ रुपाली सूर्यवंशी यांनी उपस्थित महिलांना म्हटले की प्रगतशील स्त्रियांनी आपल्या प्रगतीबद्दल मनात द्वेष किंवा अहंकार न बाळगता प्रामाणिकपणे आपले कार्य करावे. यानंतर दक्षता समिती सदस्या शारदा माळे यांनी कुमार अवस्थेतील मुलींनी समाजात कसे वावरावे या संदर्भात मार्गदर्शन केले. असे विविध मान्यवरांनी प्रबोधनपर मनोगत व्यक्त केल्यानंतर या कार्यक्रमाच्या अध्यक्षा रजनी सावकारे यांनी उपस्थित स्त्रियांना गृह व्यवसायाबाबतचे मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिता आंबेकर यांनी केलेले असून आभार प्रदर्शन नारायण कोळी यांनी केले. महिलांनी जास्तीत जास्त ऑनलाईन टेक्नॉलॉजीचा वापर करून आपला व्यवसाय वाढवावा असे रजनी सावकारे यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून म्हटले आहे.
ठिकाणी जागतिक महिला दिना ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिलाई मशीन आणि ब्युटी पार्लर या ठिकाणी उद्घाटन रजनीताई सावकारे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. या ठिकाणी रजनीताई सावकारे जाणून घेणार की महिला या ठिकाणी फार मोठ्या उपस्थित होतात. ताई, महिला सबलीकरणाच्या संदर्भात आणि टेक्नॉलॉजी संदर्भात तुम्ही महिलांना मोटिवेशन या ठिकाणी केलेलं आहे. अजून कोणत्या पद्धतीने महिलांना या ठिकाणी या समाजामध्ये वावरलं पाहिजे आणि टेक्नॉलॉजी कसा वापर केला पाहिजे?
आता आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की कुठल्याही महिला असली तिच्या हातामध्ये स्मार्टफोन हा असतोच. फोन म्हटलं म्हणजे अगदी लहान मुलापासून ते वृद्धापर्यंत प्रत्येकजण स्मार्टफोनचा वापर खूप चांगल्या पद्धतीने करत असतो. पण मी माझ्या महिलांना एवढं सांगू इच्छिते की याच स्मार्टफोनच्या माध्यमातून जर त्यांनी योग्य त्यांचा वापर केला तर त्याच्यातून ते आर्थिक उत्पन्न देखील खूप चांगल्या पद्धतीने, स्मार्ट पद्धतीने करू शकतात. स्मार्टफोनच्या वापरातून तुम्ही जे काही प्रोडक्ट्स तयार करत असतात, मग इथे मी साक्रीला आले, मी जेव्हा आले त्यावेळी स्वतः सांगितलं की खूप सुंदर कुरडया पापड बनवलेले होते, अगदी पांढरे स्वच्छ होते. त्याचबरोबरीने बऱ्याचशा महिला मसाले खूप छान बनवतात, कोणी मायक्रमचं सामान खूप छान बनवतं, कोणी फुलं वगैरे खूप सुंदर तयार करतात. खूप खूप काही कला या महिलांच्या अंगी असतात.
त्यांचे फोटो जर त्यांनी काढले आणि ते व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून अपलोड केले, खाली त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर सेंड केला, तर बऱ्याचशा महिलांची अशा प्रतिक्रिया आहेत की त्यांना खूप चांगल्या कॉन्ट्रॅक्ट्स मिळतात. तर या स्मार्टफोनचा वापर आपण कशा पद्धतीने केला गेला पाहिजे याचा महिलांनी विचार केला पाहिजे. त्या स्मार्टफोनच्या वापराच्या माध्यमातून आपण देखील खूप चांगल्या पद्धतीने इन्कम स्रोत मिळवून घेऊ शकतो. आणि जर एखाद्या महिलाला कॉन्ट्रॅक्ट मिळाला तर तिच्या एकटीलाच ते पेलवलं जाईल असं नसतं, तर त्याच्या माध्यमातून इतर 4 महिला देखील त्यांनाही देखील रोजगार इथे मिळू शकतो. तर या स्मार्टफोनचा वापर करून आपण स्मार्टफोनपेक्षाही जास्त स्मार्ट होऊ शकतो, हा विचार मी माझ्या इथल्या महिलांना सांगितला आणि तो कुठेतरी त्यांना सगळ्यांना पटला देखील. मी जागतिक महिला दिनाच्या आपल्याला सगळ्यांना खूप खूप भरभरून शुभेच्छा देते. धन्यवाद.
आपलं काय म्हणणं आहे जागतिक महिला दिनावर?
जसं की आता रजनीताईंनी सांगितलं की महिला सक्षम झाली पाहिजे किंवा आता जे आपल्या इथे ट्रेनिंग सेंटरचं ओपनिंग झालं तर आर्थिकदृष्ट्या महिलांनी सक्षम, महिला सक्षम म्हणजे काय, तर ती आर्थिकदृष्ट्या पण सक्षम झाली पाहिजे, हाच त्यांचा ट्रेनिंग सेंटरचा मेन उद्देश आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी आज रोजी महिलांना ब्युटी पार्लर आणि शिवण क्लास या संदर्भात त्यांनी ओपनिंग केलं आहे. आणि ह्या कार्यक्रमादरम्यान महिलांना आम्ही एवढंच सांगितलं आहे की बा तुम्ही ट्रेनिंग घेतल्यानंतर घरी न बसता तुम्ही तुमचा उद्योग उभारा, उद्योग उभारणी करा आणि तुम्ही सक्षमपणे तुम्ही आर्थिकदृष्ट्याही सक्षम व्हा आणि त्याचबरोबर इतर महिलांना उद्योगाच्या माध्यमातून तुम्ही स्वतःही प्रशिक्षण देऊ शकतात. हे प्रशिक्षण घेतल्यानंतर की जेणेकरून घरबसल्या तुम्ही इन्कम कमवू शकतात. तर अशा महिलांना आम्ही या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे आणि नक्कीच मला असं वाटतं महिलांना की महिला नक्कीच या कार्यक्रमाचा योग्य उपयोग करतील आणि सक्षमपणे आपल्या गावामध्ये, शहरामध्ये, समाजामध्ये पुढे येतील आणि आपल्या गावाचं नाव रोशन करतील आणि परिवाराचं.
आपलं काय म्हणणं आहे वरती महिला जागतिक महिला दिनानिमित्त?
माझं पण म्हणणं एवढंच आहे की जेणेकरून आता निर्मला ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून ब्युटी पार्लर आणि शिवण क्लास असे हे दोन ट्रेड चालू झाले आहेत. खरं म्हटलं तर महिलांमध्ये हे दोन ट्रेड अगदी खूप जास्त क्रेज आहे ह्या विषयाची. कारण कसं आहे की ब्युटी पार्लर म्हटलं म्हणजे हा न संपणारा विषय आहे आणि शिवण क्लासही हा असा विषय आहे की तो कधी न संपणारा आहे आणि प्रत्येक महिलांची ती गरज आहे. ती गरज आज काळाची गरज म्हणून आपण ओळखली पाहिजे. आणि जसं ताईंनी सांगितल्याप्रमाणे की जेणेकरून तुम्ही स्मार्टफोनचा वापर कशा पद्धतीने करू शकता. शहरातल्या बऱ्याच महिला अशा आहेत की जेणेकरून त्यांना आता ह्या गोष्टीची माहिती आहे, पण ग्रामीण भागातल्या महिलांनी कुठेतरी एक पाऊल पुढे सरकून ह्या सर्व गोष्टींचा वापर करायला पाहिजे असं मी माझं मत आहे. आणि जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते.
आपलं काय म्हणतं सांगा मला.
महिला दिनाच्या कार्यक्रमानिमित्ताने आज जो कार्यक्रम संपन्न झाला किंवा आज ज्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं याच्या निमित्ताने मी फक्त दोनच शब्द सांगू इच्छिते की ज्या स्त्रिया शिकलेल्या आहेत, D.Ed. B.Ed. झालेल्या असतील, पदवीधर किंवा पदव्युत्तर झालेल्या असतील, त्या तर चांगल्या हुद्द्यावर काम करतातच, पण ज्या स्त्रिया शिकलेल्या आहेत, 10वी 12वी झालेल्या आहेत किंवा ज्या स्त्रिया घराच्या बाहेर घराचा माप ओलांडून जाऊ शकत नाही, त्या स्त्रियांसाठी ही मात्र सुवर्ण संधी. आणि त्यांनी या संधीचा म्हणजे ही जी काही मोफत तुम्हाला प्रशिक्षण मिळणार आहे, शिवण क्लास असेल, ब्युटी पार्लरचं असेल, नारायणदादा कोळी आणि ताईंच्या प्रयत्नाने आज आपण ह्या संस्थेचं उद्घाटन केलं, तर याचा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करा. याच्यातून तुम्हाला दोन पैशांचं उत्पन्न मिळणार आहे आणि निव्वळ तुमचा एकट्याचा फायदा नाही तर हा तुमच्या कुटुंबाचा आहे. तर तुम्ही या संधीचा फायदा घ्या आणि जास्तीत जास्त महिलांना ही माहिती पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त रोजगाराची उपलब्ध होईल आणि जास्तीत जास्त रोजगार निर्मिती होईल आणि सगळ्यांचेच मार्ग यातून मार्गी लागतील. बस एवढं दोन शब्द.
आपण बघू शकतो या ठिकाणी की स्मार्ट फोनला दोन ठिकाणी विषय या ठिकाणी छेडला गेला. स्मार्ट माध्यमातून या ठिकाणी महिला स्मार्ट व्यवसाय ठिकाणी सुरू करण्याचं मार्गदर्शन या ठिकाणी महिलांनी घेतलेलं आहे. आणि नक्कीच भुसावळ शहरामध्ये आता जागतिक महिला दिनानिमित्त, येत्या पुढच्या जागतिक महिला दिनानिमित्त या ठिकाणी महिलाचं काम या ठिकाणी स्मार्टपणे आपल्याला भुसावळ शहरात दिसणार आहे. कॅमेरामॅन संतोष शेडसा, विशाल सुरवंशी, IBN Maharashtra, Bhusawal.